सचिव माननीय राजन वाले साहेब, तसंच तेजस्वी चेहरा तुमचा प्रेरणा देतो कष्टाची, तेजस्वी चेहरा तुमचा प्रेरणा देतो कष्टाची, करारी नजर तुमची दर्शविते दूरदृष्टी, करारी नजर तुमची दर्शविते दूरदृष्टी, अशा आशयाचं व्यक्तिमत्व आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले ते म्हणजे आदरणीय लाड सर. त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आजचे सत्कार मूर्ती शंकरदादा आणि त्यांच्या पत्नी, तसंच इथं उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचप्रमाणे शंकरदादांचे नातेवाईक आणि तुम्ही सर्व विद्यार्थी. जयसिंगपूर शिक्षण प्रसारक मंडळ जयसिंगपूर संचलित Navjeevan Highschool Junior कॉलेजच्या वतीनं शंकरदादांना दिलं जाणारं सन्मानपत्र असं. जयसिंगपूर शिक्षण प्रसारक मंडळ जयसिंगपूर संचलित Navjeevan Highschool Junior College Jaysingpur, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. सन्मानपत्र माननीय श्री शंकर सदाशिव कुंभार. निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा सौख्याचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा सौख्याचा. माननीय श्री शंकर सदाशिव कुंभार यांना माननीय बाळासाहेब भांदिग्रेसो आणि माननीय राजन वालेसो यांनी सामान्य कष्टकरी गरजू कुटुंबातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे या उद्देशाने एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली जयसिंगपूर शिक्षण प्रसारक मंडळ जयसिंगपूर संचलित नवजीवन हायस्कूलचं रोपटं लावलं. या रोपट्याला रुजवण्यापासून ते आज विस्तारलेल्या वटवृक्षापर्यंतचा जो प्रवास आहे त्या प्रवासातील प्रत्येक टप्प्याचा साक्षीदार असलेली व्यक्ती म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके शंकरदादा. कुंभारकाम करून आपली कला जोपासत कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या वारकरी दाम्पत्याच्या पोटी जन्मलेले दादा चार भाऊ दोन बहिणी अशा गोकुळात लहानाचे मोठे झाले. दादा आपले प्राथमिक शिक्षण नगरपालिका शाळा क्रमांक एक आणि तीन मध्ये आपण पूर्ण केलात, तर माध्यमिक शिक्षण बळवंतराव झेले हायस्कूलमध्ये पूर्ण केलात. घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे वयाच्या सतराव्या वर्षीच आपण नवजीवन हायस्कूल येथे शिपाई पदावर रुजू झालात. शाळेमध्ये अगदी जमीन तयार करून सारवण्यापासून सगळी कामे आपले घर समजून मनापासून अगदी आत्मीयतेने केलीत. याच कष्टाचं निष्ठेचं फळ म्हणून आपल्याला जून एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये प्रयोगशाळा परिचर म्हणून पदोन्नती मिळाली.
आपला नम्र आणि विनयशील स्वभाव, कामातील सचोटी यामुळे आपण नेहमीच सर्वांच्या कौतुकास पात्र ठरलात आणि नोकरीची सर्वाधिक म्हणजे तब्बल एक्केचाळीस वर्ष आपण यशस्वीरित्या पार करून दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त होत आहात. अर्थात यामध्ये आपली अर्धांगिनी सौ नंदा, मुले स्नेहल, पूजा आणि अजय यांची खंबीर साथ मिळाली. वारकरी संप्रदायाचे संस्कार असल्यामुळे शुद्ध, स्थिर, व्यापक आणि परिपूर्ण म्हणजे परमार्थ हा कानमंत्र आपल्या आचार, विचार आणि कृतीत आहे. आपल्या या दीर्घकालीन सेवेबद्दल आपणास प्रेमपूर्वक हे सन्मानपत्र प्रदान करीत आहोत. सेवानिवृत्तीनंतरचे आपले आयुष्य निरोगी आणि आनंदी जावो हीच सदिच्छा. दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस, स्थळ जयसिंगपूर. माननीय श्री विजयराव उर्फ राजन वालेसो, सचिव, जयसिंगपूर शिक्षण प्रसारक मंडळ जयसिंगपूर आणि माननीय श्री यशवंतराव उर्फ बाळासाहेब भांदिग्रेसो, अध्यक्ष, जयसिंगपूर शिक्षण प्रसारक मंडळ जयसिंगपूर. धन्यवाद.